गावच्या कारभाऱ्याच्या मानधनात वाढ. गावच्या लोकसंख्येनुसार मानधन. सरपंच उपसरपंचांना दुप्पट मानधन. सरपंचांना दरमहा दहा हजार रुपयापर्यंत मानधन, उपसरपंचाला चार हजार रुपयापर्यंत मानधन.
महाराष्ट्रातील सरपंच आणि उपसरपंच यांचं मानधन दुपटीने वाढवण्याचा एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय महायुती सरकारने घेतला आहे. या निर्णयानुसार आता सरपंचांना ग्रामपंचायतीच्या लोकसंख्येच्या वर्गवारीनुसार सहा हजार ते दहा हजार रुपये तर उपसरपंचांना दोन हजार ते चार हजार रुपयेपर्यंतचं दरमहा मानधन मिळणार आहे. सध्या सरपंचांना तीन हजारापासून ते पाच हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतं, तर उपसरपंचांना दरमहा एक हजार ते दोन हजार रुपयांपर्यंतचं मानधन मिळतंय. महाराष्ट्रातील अठ्ठावीस हजार आठशे तेरा ग्रामपंचायतींच्या सरपंच आणि उपसरपंचांना या मानधनवाढीचा मोठा लाभ मिळणार आहे.
वेगवान महाराष्ट्र, गतिमान महाराष्ट्र.